नमस्कार. सादर आहे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवारसाठीचे RANEGIRI शैलीतील आकर्षक, भावनात्मक आणि माहितीपूर्ण पंचांग, राशी भविष्य, दिनविशेष व ऐतिहासिक घटना खास तुमच्यासाठी. पंचांग एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवार. संवत्सर व शके. अह शके वर्ष एकोणीसशे सत्तेचाळीस, संवत्सर क्रोधन, हिंदू मास श्रावण मास शुक्ल पक्ष. दिन क्रमांक श्रावण शुद्ध अष्टमी, आठवा दिवस. तिथी श्रावण शुद्ध अष्टमी, पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत सप्तमी, त्यानंतर अष्टमी. नक्षत्र विशाखा रात्रो दहा वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत, नंतर अनुराधा. योग अतिगंड योग. करण गरकरण पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत, नंतर वणीज. वार शुक्रवार. चंद्रराशी तुला, पूर्ण दिवस. सूर्योदय सकाळी सहा वाजून तेरा मिनिटांवाजता, सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून अकरा मिनिटांवाजता. राहुकाळ सकाळी दहा वाजून बेचाळीस मिनिटां ते बारा वाजून एकवीस मिनिटां अशुभ वेळ. व्रत उत्सव दुर्गाष्टमी उपासना, काही भागात वासुदेव पूजा, श्रावणी शुक्रवार विशेष पूजा म्हणून केली जाते. आता सादर आहे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे शुक्रवारसाठी सर्व बारा राशींची राशी भविष्य, शुभ रंग आणि छोट्या छोट्या उपायांसहित. एक मेष. आज मन स्थिर राहील, आर्थिक निर्णय योग्य ठरतील, जुने प्रश्न मिटण्याचा संभव. शुभ रंग लाल. उपाय सकाळी देवीला गुलाब वहा. दोन वृषभ. नवीन नातेसंबंध जुळतील, व्यवसायात सकारात्मक वळण येईल. शुभ रंग हिरवा. उपाय तुळशी पानाचे सेवन करा. तीन मिथुन. मनात चंचलता वाढू शकते, संयम बाळगा, कार्यक्षेत्रात शिस्त आवश्यक. शुभ रंग हळदी पिवळा. उपाय गणपती स्तोत्र पठण करा. चार कर्क. कौटुंबिक वातावरण आनंददायक, आरोग्य सुधारेल. शुभ रंग चंदेरी निळसर. उपाय पांढऱ्या फुलांचे दान करा. पाच सिंह. प्रतिष्ठा वाढेल, वरिष्ठांकडून कौतुक होईल, आत्मविश्वास वाढेल. शुभ रंग सोनेरी केशरी. उपाय सूर्याला पाणी अर्पण करा. सहा कन्या. व्यवसायात नवे प्रस्ताव येतील, जुने प्रकल्प पूर्ण होतील. शुभ रंग हिरवट निळा. उपाय श्री विष्णूचा जप करा. सात तुला. मन शांत राहील, वैवाहिक जीवनात आनंद, नवे करार लाभदायक. शुभ रंग गुलाबी. उपाय कमळ फूल देवाजवळ ठेवा.
आठ वृश्चिक, अचानक लाभ, जुनी ओळख मदत करेल. सावध निर्णय घ्या. शुभरंग गडद जांभळा. उपाय हनुमान चालिसा पठन करा. नऊ धनु, विद्यार्थ्यांसाठी उत्तम दिवस, नवे ज्ञान मिळेल. शुभरंग निळा. उपाय शेंदूर अर्पण करा. दहा मकर, थोडा थकवा जाणवेल. आज आरोग्याकडे विशेष लक्ष द्या. शुभरंग कोळशासारखा काळा. उपाय शनिस्तोत्र पठण करा. अकरा कुंभ, नवीन कल्पना मनात येतील. सामाजिक मान सन्मान. शुभरंग इंडिगो म्हणजेच गडद निळसर जांभळा. उपाय गरिबांना अन्नदान करा. बारा मीन, भावनिक दिवस, प्रिय व्यक्तीशी संवाद वाढवा. शुभरंग सांबर ब्राऊन म्हणजेच पिठळसर तपकिरी. उपाय तुळशीला पाणी घाला.
आता दिनविशेष व ऐतिहासिक घटना. लोकमान्य टिळक पुण्यतिथी एकोणीसशे वीस. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे नारे देणारे, क्रांतिस्फूर्ती देणारे थोर नेते. अण्णाभाऊ साठे जयंती. एक असा माणूस ज्याच्या लेखणीनं झोपडीतून क्रांती पेटविली. अण्णाभाऊ साठे लोकशाहीर, साहित्यिक आणि दलित समाजाच्या संघर्षाचं जिवंत स्वरूप. एका शिक्षण न घेतलेल्या माणसाने पस्तीसहून अधिक कादंबऱ्या, नाटकं, पोवाडे आणि लोकगीतं लिहिली. मद्रास विद्यापीठाची स्थापना अठराशे सत्तावन्न, भारतातील एक प्रमुख शिक्षण संस्था. श्रावणाच्या पावसात भक्तीच्या उंजळी वाहू द्या. मातेसम भक्तिरूपी दुर्गेच्या चरणी मन अर्पण करा. आपला दिवस मंगलमय हो. पुन्हा भेटूच नवीन दिवसाच्या नवीन पवित्र्यांसह. तोपर्यंत निरूप घेऊया. RANEGIRI, आपल्या श्रद्धेचा डिजिटल साथी.